प्रेक्षकांनो, आज कोणताही मोठा स्फोट नाही, पण आजचं शांतपण पुढच्या वादळाची चाहूल देत आहे, कारण पार्थच्या मनातले पतंग अजूनही हवेतच अडकले आहेत. मानिनी काकू पार्थला विचारत असतात, स्वतःच्या विचारांमध्ये किती अडकशील अजून? त्यावर parth म्हणतो, सध्या माझ्याकडे कोणाचंच लक्ष नाही, सगळ्यांना काव्यात जास्त जवळची आहे. प्रेक्षकांनो, हेच तर सगळ्यात अवघड असतं, जेव्हा माणूस काहीच न बोलता सगळं सहन करतो. पार्थच्या चेहऱ्यावर शांतता आहे, पण मनात वादळ सुरू आहे हे आपल्याला दिसतंय. त्यावर मानिनी काकू म्हणतात, मी काव्याशी बोलले तर तू माझ्याशी बोलणार नाही का? parth म्हणतो, तुला जर का वाटत असेल मी बोलावं तर काव्याला निघून जायला सांग. मानिनी काकू म्हणतात, मी असं काहीही सांगणार नाही. खरं तर सोळा तारखेनंतर मी सगळी आशा सोडली होती, पण kavya स्वतःहून आपल्याकडे आली आहे आणि तिच्या येण्याने घरामध्ये उत्साह संचारला आहे. ती तुला मनवण्यासाठी किती प्रयत्न करत आहे. प्रेक्षकांनो, मानिनी काकू अगदी शांतपणे सगळं समजावतात, पण पार्थचं मन अजूनही त्या वेदनेत अडकलेलं आहे. इथेच कळतं की प्रेमातलं दुखावलेपणा लगेच मिटत नाही. पण तू माझ्यावर रागवू नकोस. मी तुझं हसणं, माझ्याशी बोलणं, जीवाचे या घरात मस्ती करणं सगळं मिस करत आहे. तुला नाही का जीवाची आठवण येत? parth म्हणतो, येते, पण नको त्या आठवणीसुद्धा त्यासोबत येतात. मानिनी काकू त्याला सांगत असतात, परवा तू त्याला भरपूर मिस करणार आहेस, कारण मकर संक्रांत आहे. परवा तुला आठवतं का आपल्याकडे किती धमाल असते? parth म्हणतो, तू आणि jiva तिळाचे लाडू वळायचेत, तोपर्यंत बाबा आणि मी पतंग खेळायचो. मानिनी काकू म्हणतात, नंतर jiva आणि तुझा खेळ किती वेळ चालायचा? parth म्हणतो, पण परिस्थितीने आत्ता आमच्या बॉन्डिंगचे पतंग असे ओढले आहेत की प्रेमाचा मांजा विश्वासाच्या फिरकीतून सुटलेला आहे. हवेत सुटलेले हे पतंग कापलेही जाणार नाहीत आणि धरलेही जाणार नाहीत. वाह, किती सुंदर रूपक आहे हे. पतंग, मांजा, फिरकी यातून पार्थचं मन दिसतंय. प्रेक्षकांना प्रश्न एकच आहे, ही नाती पुन्हा जमिनीवर येणार की कायम हवेतच अडकून राहणार? मानिनी काकू समजावत म्हणतात, हवा शांत झाल्यानंतर पतंग आपोआप खाली येतो. विश्वास ठेव, सगळी परिस्थिती सुधारणार आहे. तोपर्यंत तुझ्यातला गोडवा सोडू देऊ नकोस. दुसरीकडे nandini जीवाला हात धरून घराबाहेर काढत असते आणि शारदा काकू nandiniला समजावत असतात की कसं वागत आहेस तू त्याच्याशी. प्रेक्षकांनो, तिकडे parth आणि मानिनी काकू भावना दाबून ठेवतायत आणि इकडे भावना फेकल्या जातायत. दोन्हीकडे नाती ताणली जातायत आणि हा ताण किती काळ टिकणार ते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर nandini काकूंनाच ओरडत असते, माझी आई असून सुद्धा तू यांच्या टीममध्ये सामील झालीस का? jiva म्हणतो, कारण तुला जीवाच्या प्रेमातली ताकद अजून कळलीच नाही. आत्ता फक्त तुझी आई माझ्या टीममध्ये आहे, उद्या तुझ्या बाबांना पण माझ्या टीममध्ये सामील करून घेईन, कारण ते भडकलेले असताना मी जास्त चार्ज होतो. प्रेक्षकांनो, जीवाचं कॉन्फिडन्स पाहून हसू येतं थारं, पण तेच कॉन्फिडन्स nandiniला अजून भडकवतंय. प्रेम आणि हट्ट यामधली सीमारेषा इतकी पातळ असते की कधी ओलांडली जाते कळतही नाही. nandini म्हणते, मग लॅपटॉप स्वतःच्या हाताने का नाही चार्ज करत तुम्ही? तुमचा लॅपटॉप घ्या आणि बाहेर व्हा तुम्ही. असं म्हणत असतानाच गुड्डू तिथे येतो. त्याच्या हातामध्ये खूप सुंदर असा फुलांचा गुच्छ असतो. ते बघून शारदा काकू विचारत असतात, ही सगळी फुलं आपल्या बागेतली आहेत का? गुड्डू सांगत असतो, ही बागेतली फुलं नाहीत, ही तर जीवादादांसाठी लोकांनी पाठवलेली आहेत. लोकांचे प्रेम आहे ते.
फुलांच्या गुच्छांवर एक चिठ्ठी लिहिलेली असते. ती nandini वाचत असते. जीवांची nandini, सोड तुझा राग. जीवांचा आहे खूप प्रेम, त्याच्याशी थोडं तरी नीट वाग. फुलांसोबत आलेली ही चिठ्ठी फक्त शब्दांची नाही, तर जीवाच्या प्रामाणिक प्रयत्नांची साक्ष आहे. प्रेक्षकांनो, कधीकधी बाहेरचं जग जे पाहतं तेच आतलं मन ऐकायला घाबरत असतं. हे ऐकून गुड्डू आणि jiva एकमेकांच्या हातावर टाळी देत हसत म्हणतात, क्या बात है. डिलिव्हरी बॉय सांगत असतो की अजून तीन चार बुके आहेत, ते बाहेरच ठेवले आहेत. त्यावर सुद्धा हॅशटॅग jiva nandini, hashtag nandini ये ना असं लिहिलेलं आहे. हे सगळं ऐकून जीवाला तर खूपच आनंद होतो. तो म्हणतो, मी जे एफर्ट्स घेत आहे ते लोकांपर्यंत पोहोचतायत. माझा तर विश्वासच बसत नाहीये गुड्डू. प्रेक्षकांनो, मेहनत कुणीतरी पाहतोय हे कळल्यावर माणूस दुप्पट जोमाने उभा राहतो. जीवाचं तेच झालंय आणि हा आनंद त्याच्या शब्दांमधून स्पष्ट दिसतोय. गुड्डू म्हणतो, एक दिवस nandini बाऊजी सुद्धा तुम्हाला सिरियसली घेणार. हे ऐकून nandini Guddu आणि जीवाला घराबाहेर काढते. तर दार लावताना फुलांचा गुच्छ आतमध्ये राहतो आणि काटे जीवाच्या हातात राहतात. ते बघून शारदा काकू म्हणतात, अख्खं जग जीवाच्या प्रयत्नांची कदर करत आहे, तू पण जरा त्याच्या मेहनतीची कदर कर. ती फुलं सुद्धा हेच सांगतायत तुला. प्रेक्षकांनो, शारदा काकू इथे फक्त समजावत नाहीत तर आरसा दाखवत आहेत. जीवाच्या प्रयत्नांची कदर सगळं जग करतंय, पण खरी दाद ज्याच्याकडून हवी आहे ती अजून थांबलेली आहे. kavya किचनमध्ये जेवण बनवत असताना तिच्या टेडी बोक्याशी बोलत असते की मी माझ्या बोक्यासाठी बासुंदी करत आहे, राहिली ना तर थोडीशी तुला सुद्धा देईन. इतक्यात रम्या येऊन म्हणते, मन रमवण्यासाठी चांगलंच खेळणं आणलं आहेस. तसंही खरा parth मिळणार नाहीच आहे, त्यामुळे या टेडीला parth समजून चालवून घे. हे ऐकून kavya म्हणते, बिघडलेली सिनेमन कॉफी, तुला काही हवं आहे का? रम्या म्हणते, तुझा ओव्हर कॉन्फिडन्स हवा होता. kavya म्हणते, तुला संध्याकाळचं जरा कमी दिसतं का? जगात कॉन्फिडन्स सोडून सगळ्या गोष्टी मिळू शकतात. रम्या म्हणते, मी उष्ण काहीही घेत नाही, एकतर कमवते नाहीतर हिसकावते. हे ऐकून kavya विचारत असते, आत्ता काय हिसकावणार आहेस? तर रम्या म्हणते, मला गरज नाही, कारण माझं नशीब स्वतःहून माझ्या पारड्यात माझं प्रेम टाकणार आहे, कारण पार्थच्या आयुष्यात दोन लग्न आहेत. रम्याच्या या वाक्यांमधून आत्मविश्वास नाही तर हट्ट दिसतोय. प्रेक्षकांनो, नशीब स्वतःहून काही देत नाही, पण रम्याला वाटतंय पार्थचं आयुष्य आधीच तिच्यासाठी लिहिलं गेलं आहे. हे ऐकून काव्याला तर खूपच हसू येतं. हसत हसत ती म्हणते, वाटेल ती बडबड कशी काय करतेस तू? इतकं चांगलं भविष्य जर का सांगत असशील तर घराच्या बाहेर पोपट घेऊन बस, तसंही सगळ्यांना मूर्ख बनवत असतेस. रम्या म्हणते, आत्ता तुला माझं भविष्य ऐकवते. आणि अशा व्यक्तीच्या तोंडून ज्यांचं म्हणणं कधीच खोटं ठरत नाही. आणि ती डायरेक्ट गुरुजींना फोन करून म्हणते, मागे एकदा तुम्ही म्हणाला होतात की माझं आणि पार्थचं लग्न होणार, त्याच्या हातात माझ्या नावाचं मंगळसूत्र असेल, सनई चौघड्यांचा आवाज सगळीकडे घुमेल, असं म्हणाला होतात ना तुम्ही? तर गुरुजी म्हणतात, हो, मी सांगतो तसंच होतं. मी जे भाकीत केलं आहे तसंच तुझ्या आणि पार्थच्या बाबतीत घडणार आहे. आणि इथून सुरू होतो सगळ्यात धोकादायक खेळ, भविष्यवाणीचा. कारण विश्वास बसला की माणूस स्वतःचं बळ विसरतो आणि रम्या नेमकं तेच करत आहे.
हे ऐकून काव्याला तर प्रचंड टेन्शन येतं. कशातच तिचं लक्ष नसतं. इकडे nandini हातामध्ये फुलांचा गुच्छ घेऊन jivaच्या आठवणीत रमलेली असते. jivaचे भास तिला होत असतात. रागाच्या शब्दांपेक्षा आठवणी जास्त प्रामाणिक असतात. nandiniला होत असलेले हे भास सांगतात की प्रेम विसरता येत नाही, फक्त टाळता येतं. तो म्हणत असतो की तुझा राग हळूहळू मावळतोय आणि हे तुझ्याही लक्षात येत आहे. आता रुसूबाईची भूमिका सोड आणि मस्त चकाचक बाईच्या कॅरेक्टरमध्ये ये. nandini विचार करत असते की हा आवाज कुठून येत आहे, मला इतका का भास होत आहे त्यांचा. फुलांकडे बघून ती हसत असते. दुसरीकडे रम्या मुद्दाम काव्याला टोचून बोलत असते की गुरुजींचे संकेत परफेक्ट असतात. आता बघ ना, गॅसवर दूध सुद्धा ओतू जात आहे, किती परफेक्ट टायमिंग आहे, त्यामुळे तुझे सगळे प्रयत्न फेल होणार आहेत. रम्या इथे मुद्दाम काव्याच्या मनावर घाव घालतीये. दूध ओसडणं असो वा शब्द, सगळ्याला भविष्यवाणीचं लेबल लावून ती काव्याचा आत्मविश्वास तोडायचा प्रयत्न करतीये. आता kavya थोडी घाबरलेली आहे. ती रम्याला सांगत असते, मी असं होऊ देणार नाही, असं होणारच नाही. रम्या म्हणते, गुरुजींनी सांगितलेलं खोटं आहे असं म्हणायचं आहे का तुला? पण तुझ्या माहितीसाठी सांगते, गुरुजी जे काही सांगतात ते सगळं खरं होतं, आतापर्यंत खरं झालेलं आहे. आणि हो, jivaला आगीपासून धोका आहे हे सुद्धा गुरुजींनी आधीच सांगितलं होतं. parthवर सुद्धा मोठं संकट येणार आहे हे सुद्धा तुला गुरुजींनी आधीच सांगितलं होतं. रम्या जे जे काही सांगत असते ते सगळे प्रसंग काव्याच्या डोळ्यासमोर उभे राहत असतात. रम्या मुद्दाम टोचून बोलत असते की इतके सगळे पुरावे असून सुद्धा गुरुजींनी सांगितलेल्या भविष्यानुसार माणसाने parthचं लग्न होणार आहे हे खोटं आहे असं वाटतंय का तुला? हे सगळं ऐकून बिचाऱ्या काव्याला तर रडूच येतं. रम्या मुद्दाम म्हणते, तू आत्तापासून मनाची समजूत काढायला घे, कारण गुरुजींनी तर आधीच सगळं सांगितलेलं आहे. पुढे जाऊन पुसण्याचा मूर्खपणा कशाला करायचा? त्यामुळे parth ऑलरेडी माझा झालेला आहे. आता तूच बघ, वर्षाच्या सुरुवातीला जो parth तुझ्या प्रेमात बुडाला होता तो वर्ष संपताना तुझा तिरस्कार करायला लागला आणि हेच सगळ्यात मोठं साईन आहे की parth रम्याची वाट धरणार. हे ऐकून kavya पुरती आतून हलून जाते, खूप घाबरते. ती सारखी म्हणत असते, मी असं काहीही होऊ देणार नाही, तुझं आणि parthचं लग्न नाही होऊ शकत. प्रेक्षकांनो, काव्याची भीती तिच्या डोळ्यात दिसते. जेव्हा विश्वास डगमगतो ना, तेव्हा शब्द फक्त स्वतःला सावरण्यासाठी असतात. रम्या हसत हसत म्हणते, हे सगळं युनिव्हर्स करणार आहे, मी नाही. रम्याच्या हातावर parthच्या नावाची मेहंदी लागणारच, पण तू माझ्या आणि parthच्या लग्नात सुद्धा अशीच छान नट, असं म्हणून ती तिथून निघून जाते. kavya स्वतःलाच समजावत असते, गुरुजी जे काही म्हणाले ते खरं होणार नाही, त्यांचं भविष्य खरं ठरायला नको. आजचा एपिसोड इथेच थांबतो, पण प्रश्न अनेक सोडून जातो. काव्याचा विश्वास जिंकेल की रम्याचं भविष्य? तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो? parth प्रेमाकडे परत वळेल की भविष्याच्या भीतीपुढे झुकेल? कमेंटमध्ये नक्की सांगा.